आशुतोष दादा तुम आगे बढ़ो. आशुतोष दादा आगे बढ़ो. आशुतोष दादा आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.
आपल्या राज्याच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करायला जायचंय. मी या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी माझं एक नंबरचं बटन, घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. त्याचं कारण असं का दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी प्रचाराला आलो, नगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला आलो, त्यावेळेस आपल्या या घरासमोर भरपूर टाक्या बघितल्या. त्या अजूनही टाक्या दिसताय मला. या टाक्या घालवायच्या आहेत हे वचन आपल्या सर्वांना मी दिलं होतं. आपल्या डोक्यावरचा हंडा उतरवायचा आहे हे वचन आपल्या सर्वांना दिलं होतं. आणि म्हणून निवडणूक झाल्यापासून आपला हा पाणी प्रश्न सुटण्यासाठी दुसऱ्या दिवसापासून माझे प्रयत्न चालू झाले. आणि म्हणून आपल्या आशीर्वादाने आणि माझ्या प्रयत्नाने आपला पाणी प्रश्न जवळजवळ त्या ठिकाणी मार्गी लागला. आज आपल्याला तीन दिवसाआड पाणी येतंय, येतंय ना? आपल्याकडे एवढा पाणी साठा झालेला आहे का तुम्हाला दिवसाआडही पाणी देऊ शकतो. करायचं का दिवसाआड पाणी? दिवसाआड पाणी तीन दिवसांनीच बरं आहे. आपल्याकडे एवढा पाणी साठा आहे, दिवसाआडही देऊ शकतो. आणि राहिलेल्या तलावांचं काम पूर्ण करून, कारण आता तलावांचं काम करू शकतो कारण आपल्याकडे पाच नंबर साठवण तलाव आलेला आहे. पाच नंबर साठवण तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच धर्तीवर आपल्याला एक ते चार तलाव पूर्ण करायचे आणि ते तलाव पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घ्यायचं.
आता भानगड अशी झालेली आहे, आपल्याला सवय झाली आठ दिवसाचं पाणी साठवायची आणि म्हणून तीन दिवसाआड का होईना पाणी आल्यानंतर पुन्हा आपण आठ दिवसाचं साठवतो आणि परत तीन दिवसांनी आलं का ते पहिले फेकून देतो, परत आठ दिवसाचं साठवतो. आता ही सवय मोडता मोडता वेळ जाणार आहे, त्याची कल्पना मला आहे. परंतु पाणी प्रश्न असेल, आपल्या या रस्त्याचा प्रश्न, अंबिका मेडिकल ते दत्त मंदिर त्या टेकडापर्यंत झालेला आहे आणि पुढं दत्त मंदिरापर्यंत त्यालाही निधी मंजूर आहे. आचारसंहितेचा काळ संपल्यानंतर त्याचं टेंडर ओपन करून ते सुद्धा काम चालू होणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये कुठलीही शंका आपण ठेवू नका. नुसता हा रस्ता नाही, ते आपल्या शहरातले सगळ्या रस्त्यांसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे. कामं संपून जातील पण निधी संपणार नाही, एवढा निधी आपण मंजूर करून ठेवला. आपल्या परिसरामध्ये असलेला माऊली मंगल कार्यालय त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले जे काही समाज मंदिर आहे त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या इथे गोरोबा नगरमध्ये एक टाकी ऑलरेडी आहे, दुसरी टाकीचं काम चालू आहे. म्हणून निधीची काही आपल्याला चिंता नाही. रस्ते, गटारी, पाणी हे सर्व प्रश्न सुटल्याच जमा आहे. फक्त काम करून घ्यायचंय, मंजूर सगळं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दिलेलं वचन या पाच वर्षामध्ये पूर्णत्वाकडे जाणार आहे. अनेक शासकीय इमारती आपण मंजूर केलेल्या आहे. पोलीस स्टेशन असेल, पोलीस वसाहत असेल, कोर्ट असेल, पंचायत समितीची इमारत, नगरपालिकेची इमारत, गव्हर्नमेंट I T आयची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले. आता ग्रामीण रुग्णालय हे तीस बेडचं आहे, त्याच्या पाठीमागे शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम चालू आहे. म्हणून गरीब कुटुंबातील नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या नाममात्र दरामध्ये किंवा मोफत उपचार त्या ठिकाणी आपल्याला मिळणार. आपण सर्वांनी पाहिलं तर सुरुवातीपासून अनेक अडचणी आपल्या कामांसाठी आल्या. निवडणूक झाल्यापासून कोविडची महामारी आली, दोन वर्ष आपल्यावर अनेक निर्बंध होते, अनेक व्यवसाय बंद होते आणि म्हणून शासनाचं उत्पन्न त्या ठिकाणी कमी झालं. म्हणून अशाही अडचणीच्या काळामध्ये आपण निधी मंजूर करून आणला आणि ते कामं आता पूर्णत्वाकडे गेलेले.
मध्यंतरीच्या काळामध्ये एक वर्ष आपण विरोधामध्ये बसलो, जे काही कामं मंजूर करून आणले होते त्यांना स्थगिती देण्याचं काम झालं. परंतु पुन्हा एकदा आपण सत्तेमध्ये आल्यानंतर सर्व मागच्या स्थगिती उठल्या आणि नवीन कामं देखील मंजूर झालेली. म्हणून कामाची चिंता आपण माझ्यावर सोडा, आता फक्त एक करा, एक नंबर बटन आणि चिन्ह लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे. आता फक्त लाडक्या भावांनी काय करायचंय हे तुम्ही ठरवायचं, बरोबर आहे का? लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, एक नंबर बटन चिन्ह. आता या सर्व मूलभूत गोष्टी आहेत ज्या आपल्याला मिळण्यासाठी अनेक वर्ष याच्यावर राजकारण झालं. या पाच वर्षामध्ये ते विषय आपण सोडून टाकले, आपण नवीन विषय शोधून राजकारण करायला. पाण्याचं राजकारण अनेक वर्ष चाललं, रस्त्याचं राजकारण अनेक वर्ष चाललं, गटारी असतील याचंही राजकारण अनेक वर्ष चाललं. या सगळ्या गोष्टी आता पुढच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जाणार आहे. तर आपल्याला गरज आहे जास्तीचा रोजगार कसा उपलब्ध होईल, नवीन उद्योग कसे आपल्याकडे येतील, चार पैसे आपल्या घरामध्ये कसे येतील, आपल्या तरुणांना माता भगिनींना रोजगार कसा मिळेल याची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये सोनेवाडी आणि सावळीविहीर या ठिकाणी पाचशे एकराची एम I D C त्या ठिकाणी मंजूर झाली. दोनशे एकरामध्ये एका कारखान्याचं काम सुद्धा चालू आहे. राहिलेल्या तीनशे एकरामध्ये आपण नवीन उद्योग आणण्यासाठी प्रयत्न चालू केलेले. एवढ्यावर न थांबता आपल्या कोपरगाव शहरामध्ये स्टेशन रोडच्या बाजूला साडेचारशे एकर जमीन शासनाची आपल्याला आणायची आहे, तिथे देखील आपल्याला रोजगार निर्माण करायचा आहे. यासाठी भविष्य काळामध्ये माझा प्रयत्न राहणार. आणि म्हणून ती चिंता आपल्याला त्या ठिकाणी करायची. आता काय आपण कोणी काहीतरी सांगतंय त्याच्या मागे पळतोय, या गोष्टी आपण आता थांबवल्या पाहिजे. गरज काय आपली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला आपला प्रपंच चालवण्यासाठी काय गरजेचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलींना शासनाच्या माध्यमातून व्यावसायिक शिक्षण मोफत झालेलं आहे.
हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या युवकांना प्रशिक्षणसाठी शासनाने योजना काढलेली, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. अनेक शासनाच्या योजना आहेत. इथे जेवढे माणसं बसलेले, तुम्ही जरी जेवढे मोजले त्याच्यापेक्षा जास्त योजना या शासनाने विविध स्तरावर त्या ठिकाणी विविध घटकांसाठी काढलेल्या आहेत, ज्याचा लाभ आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आता फक्त तो लाभ आपल्याला घ्यायचा आहे, यासाठी काय करावं लागेल हे आपण जाणून घ्या. परंतु या शासनाच्या माध्यमातून निश्चितपणाने सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, हे होण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न या पाच वर्षामध्ये राहिलेले आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद होता, माझे प्रयत्न होते आणि अतिशय निष्ठेने प्रामाणिकपणे या पाच वर्षामध्ये मी काम केलंय. म्हणून आपल्याला कोपरगाव शहराचा आणि आपल्या कोपरगाव तालुक्याचा बदल होताना त्या ठिकाणी जाणवतो. हे तसं सोपं नाही. पाणी पुरवठा योजनेचे जर विचार केला, पंच्याऐंशी टक्के रक्कम ही राज्य शासन देत असते आणि पंधरा टक्के रक्कम ही नगरपालिकेला भरावी लागते. ती पंधरा टक्के रक्कम किती? वीस कोटी रुपये. ती वीस कोटी कोणी भरायचे? नगरपालिकेने भरायचे. नगरपालिका म्हणजे काय? शहरामध्ये राहणारे नागरिक. तुमच्या आमच्याकडनं हे वीस कोटी रुपये वसूल होऊन ज्यावेळेस हे नगरपालिकेचा हिस्सा राज्य शासन राज्य शासनाकडे भरला जाईल त्यावेळेस ही योजना पूर्ण झाली असते. तर तुम्हाला कुठलाही दोषीच लागू नये म्हणून ही वीस कोटी रक्कम सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून मी मंजूर करून आणली आणि म्हणून हे आपलं काम आज पूर्ण झालेलं आहे. आता तीन दिवसात पाणी आपल्याला मिळतं आणि आपल्याला रोजही पाणी घ्यायचंय. त्यामुळे आपण सर्वांनी काही निकालाची चिंता नाही मला, निकाल तुमच्या उपस्थितीवरनं लागलेला आहे, निकाल लागलेला आहे, बरोबर आहे का? आपल्याला मताधिक्य घ्यायचंय, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. आपला अकरा नंबर वॉर्ड आहे कोपरगाव शहरामध्ये. अकरा नंबर वॉर्डचं मताधिक्य एवढं पाहिजे का शहरामध्ये रेकॉर्ड झाला पाहिजे. करणार आहे का रेकॉर्ड? काय आवाज आहे ना तुमचा?
सगळ्यांनी दोन्ही हात वर करून दादांना खात्री द्या. सगळ्यांनी दोन्ही हात वर करा जोरात.
Thank you.
तर आपण आता येत्या वीस तारखेला तर मतदानाला जाणार आहे, परंतु आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा उद्या आपल्या कोपरगाव शहरामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने सभेसाठी येणार आहे. या निमित्ताने आपल्या सर्वांना मी विनंती करतो का उद्याच्या सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. संध्याकाळी पाच वाजता सभा असणार आहे, तुम्ही येणार का? कोण कोण येणार हात वर करून सांगा. पाच वाजता आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी सभेसाठी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. आणि वीस तारखेला एक नंबर बटन आणि चिन्ह एवढं लक्षात ठेवा. लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, फक्त लाडक्या भावांनी आता करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आपण तर करणारच आहे, परंतु आपले सर्व नातेवाईक, मित्र, आपल्या ओळखीचे लोक कोपरगाव शहरामध्ये कुठल्याही भागामध्ये असतील, कोपरगाव तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये कुठल्याही भागामध्ये असतील, यांना देखील माझ्या वतीने आपण सर्वांनी विनंती करावी. ही विनंती, हे आवाहन या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की वीस तारखेला आपण एक आमदाराला मतदान नाही करणार, तर आपण एका कॅबिनेट मंत्र्याला मतदान करणार आहे, हे लक्षात ठेवून सर्वांनी एक नंबर मताने आशुतोष दादाला मतदानासाठी उपस्थित राहावे. की एक साधा एक आमदार असून आज या कोपरगाव शहरासाठी शहरासाठी या सगळ्या समस्यांवर मात केली. हा आमदार, हा आशुतोष दादा जर कॅबिनेट मंत्री झाला त्याच्या तिप्पट चौपट या कोपरगाव शहरामध्ये काम होईल. म्हणून वीस तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या आजूबाजूचं मतदान असेल, आपले नातेगोते असतील, सगळे काही असतील, या सगळ्यांना सांगून या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादाला भरघोस मताने निवडून द्या.
म्हणजे लहानचे मोठे आपण कोपरगावमध्ये झालो, जिथं आपण जन्माला आलो, हे माझं घर आहे शेजारी, तुम्ही सर्व इथले स्थानिक लोक आहे, तुम्ही इथं लहानचे मोठे झालो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमच्या मुलासारखं आहे, भावासारखं आहे. तुम्ही हे बघतात कोपरगाव शहरात पाण्याची परिस्थिती काय होती.
पूर्वी कोपरगाव शहरामध्ये रेशन कार्डवर पाणी वाटप झालेलं आहे. लहानपणी आम्ही बघायचो दोन वेळेस नळाला पाणी यायचं. लहानपणी बघायचो दोनदा पाणी यायचं नळाला. त्यानंतर पाण्याची कंडिशन अशी भयानक होत गेली का पाणी आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसांनी एकदा पाणी प्यायला मिळायचं. अठ्ठावीस दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं. कालांतराने आमच्या नशिबाने आशुतोष दादा काळे या आमदार संघात या आमदार संघामध्ये उभा राहिले मतदारसंघात, आणि आपल्याला आपण आपल्या आशीर्वादाने ज्यावेळेस त्यांना इलेक्शन इलेक्शन मध्ये निवडून आणलं, त्यांनी स्टेजवर उभे राहून एकच शब्द घेतला होता, आपल्याला एकच विचार केला होता का आपल्याला कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. ज्यावेळेस ते गांधीनगर, सुभाषनगर, टिळकनगर अशा भागात फिरतात त्यावेळेस फिरत होते, त्यांनी टाक्या बघितल्या, त्यांच्या डोक्यात एकच म्हणजे विचार आलं की हे लोकांचे जे पाण्याच्या टाक्या आहे ते आपल्याला त्याच्यावर सुटका लोकांना घेऊन द्यायची. आपल्या आपल्या छोटे छोटे गल्ल्या वळ्या आहे, ते ज्यावेळेस प्रचारला फिरायचे तर भाई पाण्याची काय कंडिशन आहे इथं, इथं म्हणजे महिना महिना पाणी येत नाही, म्हणून लोक पाण्याचा बॅलन्स करून ठेवतात. त्यांनी हे विचार करून पाण्याची व्यवस्था इतकी चांगली केली का दोन दिवस आड आपल्याला पाणी मिळतंय. त्याचा सर्व काही श्रेय असेल आज दादांना आहे. कोणी तीनपट उठल, काही सांगल, आमच्यामुळे झालं आमच्यामुळे झालं, हे चुकीचं आहे. दादा, तुम्ही जे काही पुण्याचं काम केलेलं आहे, आमच्या माता भगिनीचं तुम्ही डोक्यावरचा खान डोक्यावरचा अंडा खाली घेतलेला आहे, त्याचा आशीर्वाद नागरिक तर देतीलच, आमच्या महिला देखील तुम्हाला दुसऱ्यांदा देतील.
हो माता हो भगिनींनो, आपल्याला माहित आहे का मागचा पंचवार्षिकचा काळ आपल्या या गांधीनगर भागासाठी अतिशय चांगला गेलेला आहे. मी फक्त गांधीनगर भागासाठी याच्यासाठी बोललो कारण की गांधीनगर भागामध्ये जेवढा विकास या मागच्या पंचवार्षिक मध्ये झाला तो मला वाटत नाही का मागच्या किती काळामध्ये झालेला असेल. आज आपली इथे काँक्रीटचे रस्ते असतील, पेवरब्लॉकचे कामं असतील, हे सर्व माननीय आमदार साहेबांची जी ताकद आमच्या सर्व नगरसेवकांना भेटली त्यामुळे आम्ही हे सर्व काम करू शकलो.
केली आहे. आणि दादांनी मागील पाच वर्षामध्ये अतिशय या कोपरगावचा विकास केलेला आहे. आपण जो रस्ता रस्त्यावर बसलेलो आहे तो रस्ता एकदम चिकना आणि गुळगुळीत बनवण्याचं काम हे दादांनी केलेलं आहे. आज आपल्या घरापर्यंत, आपल्या दारापर्यंत पेवर ब्लॉक असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील किंवा डांबरीकरण असेल, तुमचा गांधीनगर भागाचा जो रस्ता आहे हा अतिशय दळ दळणवळणाचा रस्ता इतका भयंकर होता की त्या रस्त्याने कधी जाऊशी सुद्धा वाटत नव्हतं, परंतु तो रस्ता सुद्धा दादाने अतिशय उत्कृष्ट दर्जाचा केलेला आहे. दादांनी या गोरगरीब जनतेला वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून आपल्या कोपरगावमध्ये जो सरकारी दवाखाना आहे त्याच्या पाठीमागे उपजिल्हा रुग्णालय याचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. कारण आपल्या गोरगरिबांना प्रायव्हेट दवाखाना परवडत नाही, म्हणून शंभर खाटाचं आयसीयूचं हॉस्पिटल दादांच्या माध्यमातून त्याचं काम चालू आहे. तसेच आपल्या पोलिसां पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सात मजली इमारतीचं काम चालू आहे. जो देशाचं महाराष्ट्राचं रक्षण करतो तो आपला पोलीस बांधव यांची किती गैरसोय होती ती दादांनी हेरली आणि त्यांना सुद्धा असे उत्कृष्ट घर देण्याचं काम दादांनी केलेलं आहे. म्हणून एक व्हिजन असलेला नेता, दादांकडे एक व्हिजन आहे. या कोपरगावमध्ये बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे, त्याच्यासाठी सोनेवाडी या ठिकाणी दादांनी प्रथम एम I D सीचं काम हाती घेतलं आणि ते काम पूर्ण केलेलं आहे. येत्या या पाच वर्षामध्ये ती एम I D C पूर्ण होऊन आपल्या कोपरगाव शहरातील तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपला जो मोठा पूल आहे हायवेच्या पलीकडं वळू माता म्हणून, तिथं सुद्धा एम I D C शासकीय मंजुरी दादांनी मिळवून आणलेली आहे. आणि येत्या काळामध्ये आपण जर दादाला प्रचंड बहुमताने निवडून दिलं तर तुम्हाला सांगतो, दादा कॅबिनेटमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि लाल दिव्याची गाडी घेऊन दादा या कोपरगावमध्ये.
आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे आमचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे साहेब. दादांचे भरपूर काम आहे. पाण्याचे समस्या असले, गटारीचे सगळे प्रश्न मा- माहिती आहे. मात्र दादांचे अजून काही काम आहे लोकांना माहिती नाहीये. दादा हे दिव्यांगसाठी आहे ना प्रत्येक प्रत्येक महिन्यात बस देतात आणि दिव्यांगांना नगरला सिव्हिल सर्टिफिकेट काढण्यासाठी नेतात. हे काम लोकांना माहित नाही. त्या कमीत कमी आतापर्यंत पंधरा सोळाशे अपंगांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना त्यांचे पैसे पण चालू झालेले आहे. म्हणून एवढं सांगतो का दादाला प्रचंड मताने विजय करावे.
माननीय आशुतोष दादा काळे यांनी आपल्यासाठी, महिलांसाठी सर्वात प्रथम पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. जे एकवीस दिवसाआड जे पाणी होतं ते दादांनी तीन दिवसाआड केलं आणि आता तेच पाणी एक दिवसाआड होणार आहे. धूळमुक्त कोपरगाव केलं दादांनी. आम्ही जेव्हा प्रचाराला जायचो तेव्हा दा आम्हाला लोक बोलायचे की खड्डे पहा, रस्ते पहा कसे. धूळमुक्त कोपरगाव तर केलंच दादांनी, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. तुमचं रेल्वे स्टेशन असेल, तुमचं एम I D C मध्ये आता मुलांना आपल्या कामं पण मिळणार आहेत. तेव्हा येत्या वीस तारखेला दादांना घड्याळ या चिन्हावर सर्वांनी जास्तीत जास्त गांधीनगर भागातून जास्त लीडनी दादांना निवडून द्यायचंय, एवढं बोलते.
केले. त्याचप्रमाणे या कोपरगाव को- कोरोनाच्या काळामध्ये लोकांची घरपट्टी नळपट्टी भरपूर प्रमाणात थकलेली होती. तिची दोन टक्के शाश्वती जी आहे ती हे नागरिकांची जशी वीस कोटी रुपये वाचले, ती शाश्वती वाचली तर बरं होईल. अजून या नागरिकांना मी एकच सांगतो का मला बोलायचं भरपूर, मला बोलायची डिलिंग होती, माझं पहिल्यांदा भाषण आहे, त्यामुळं आहे ना मला बोलायचं भरपूर होतो. कारण की दादांचा काम सुद्धा एक नंबर आहे, दादा सुद्धा एक नंबर आहे आणि दादांचा घड्याळाचा नंबर सुद्धा एक नंबर आहे. त्यामुळं ना या नागरिकांना मी एवढं सांगतो का अनेक लोक तुमच्या बरोबर येतील. वीस तारखेला आपल्याला भरघोस मतांनी दादांना विजय करायचा आहे.